उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न. महात्मा फुले जनआरोग्य शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार व विधान परिषद आमदार माननीय श्री इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने दरवर्षी घेण्यात येणारे महाआरोग्य व रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकूण नऊशे चोपन्न नागरिकांची मोफत तपासणी करण्यात आली व त्यांना मोफत औषधे पुरवण्यात आली. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन विधान परिषद आमदार माननीय इद्रिस नायकवडी, सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर तथा प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, विधानसभा संघटक प्रसाद पाटील, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, शहर जिल्हा अध्यक्ष प्रणोती हिंगलजे, सांगली विधानसभा युवक अध्यक्ष रवींद्र कदम, महिला प्रदेश संघटक सचिव सुवर्णा पाटील, महिला प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, सांगली विधानसभा महिला अध्यक्ष वसुधा कुंभार, सांगली विधानसभा उद्योग विभाग अध्यक्ष संदीप पाटील, सांगली विधानसभा सामाजिक न्याय अध्यक्ष जितेंद्र हेगडे, सांगली शहर उपाध्यक्ष संदीप पाटील, युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने, शहर जिल्हा उपाध्यक्ष संजय तोडकर, कुपवाड युवक शहराध्यक्ष रोहित बाबर व अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर सुद्धा घेण्यात आले. यामध्ये एकूण चौऱ्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाचे आयोजन सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी व शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी यांनी केले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.